गुंठेवारी प्रक्रियेतुन प्राप्त पत्रांवर त्वरित कार्यवाही करा, अन्यथा मोठे जनआंदोलन उभारू. वाशिम जिल्ह्यातील युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा भूमि अभिलेख कार्यालयाला निवेदन. नगर परिषदेच्या वतीने वाशिम नगर परिषदेच्या वतीने जिल्हा भूमि अभिलेख कार्यालयाला गुंठेवारी प्रक्रियेमधून प्राप्त झालेल्या पत्रांवर त्वरित कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख नितीन मडके यांच्या नेतृत्वात गुरुवार चार जुलै रोजी जिल्हा भूमि अभिलेख अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद आहे की, वाशिम शहरात गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारीची प्रक्रिया थंड बस्त्यात पडलेली असून शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गेल्या तीन जुलै दोन हजार एकवीसला शिवसेनेच्या माध्यमातून भूमि अभिलेख कार्यालयाला गुंठेवारीबाबत तक्रारी अर्ज व अर्ज दिले होते व गुंठेवारी नियमानुकूल करून व जागेची मोजणी करून देण्याची मागणी केली होती. परंतु सदर विषयाबाबत अद्यापही आजपर्यंत कुठलीच कार्यवाही झाली नाही किंवा झाली नसल्याकारणाने भूमी अभिलेख कार्यालयाकडे नगर परिषद मार्फत आलेले अर्ज व तक्रारी यावर त्वरित कार्यवाही करून नगरपा नग नागरिकांच्या जागेची मोजणी आपल्या कार्यालयामार्फत येत्या आठ दिवसात करून देण्यात यावी, अन्यथा युवा सेनेच्या वतीने तीव्र असे आंदोलन छेडण्यात येईल व या आंदोलनादरम्यान होणाऱ्या अनुचित प्रकारास जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय अधिकारी व कर्मचारी जबाबदार राहतील असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याबाबत लवकरच आम्ही नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांशी देखील चर्चा करून तोडगा काढू असे आश्वासन प्रभारी भूमी अभिलेख अधीक्षक श्रीमती खंडेलवाल यांनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी दिले. निवेदन देताना युवासेना जिल्हाप्रमुख नितीन मडके, जुबेर मोहनावाले, जिल्हा सचिव गजानन ठेंगडे, जिल्हा समन्वयक खुशील भीमजियानी, जिल्हा सरचिटणीस नाना देशमुख, उपजिल्हा प्रमुख रामहरी सावके, तालुका प्रमुख मनोज चौधरी, शहर प्रमुख आशिष रतन इंगोले, तालुका सरचिटणीस भगवान पाटील वाकुडकर, विधानसभा समन्वयक संतोष काळे पाटील, शहर संघटक वैभव उलमोले उलेमाले, श्याम दळवी, राजू धोंगडे, विद्यार्थी आघाडी तालुका प्रमुख अभि काकडे आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरूप पाटील.